नमस्कार मित्रांनो, हिरापूर बाजारामध्ये टॉपची जोड आहे मित्रांनो. एकदम क्वालिटीचा माल आहे. शंकेश्वर जशी चमक असती तशी चमक आहे. सौदा चालू वाटतंय. अय बांध नका, बाहेर काढा त्यांना बाहेर. अय बाबूराव, बाबू बाबू कच झाला व्यवहार?
अरे यावर सांग ना इकडे बाबू.
नाही, त्याचा पैसे चालू आहे ना.
झाले झाले पैसे झाले. काही पत्ता निघाला कमी जास्त लोक.
काढा बरं ह्यांना बाहेर काढा ना, बाहेर काढा बरं. ए बाबू बाहेर काढ. ए किती झाला सौदा बाबू? अरे सौदा किती झाला विचारतोय मी. एक एक्कावन्न ला. दातावर कसे होते? बाहेर काढ ना, बाहेर काढ. इकडे की इकडे इकडे मोकळ्या पाटांगणा. पाहताय मित्रांनो, एकदम क्वालिटीचा माल आहे. विक्री झालेली, मापाला बी लय मोठा इथं. कुणाल्या शेतकऱ्यांनी घेतली बाबू? मामा कोणतं गाव आहे तुमचं? कुणी घेतले? तुम्ही घेतले? बोरगाव. तालुका कोणता येतो तुम्हाला? सेलू. लय लांबवर आले हो. कसा वाटला बाजार? कसा वाटला आमचा?
एक नंबर,
एक नंबरचा बाजार आहे. वस्तू कशी भेटली? चांगली भेटली का?
एक नंबर वस्तू भेटली.
चांगली भेटली. ठीक. तर पाहताय मित्रांनो, अशा ह्या जोड्या ज्या आहेत आपल्या हिरापूर बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचा माल असतो. तुम्ही लांबून देखील खरेदी करू शकता येऊन, कारण की इथं क्वालिटीचा माल मिळला जातो मित्रांनो. शेतकरी भरपूर लांबून लांबून येऊन इथं जोड्या खरेदी करतात. किती झाला मामा सौदा? किती झाला?
एक लाख एकावन्न हजाराला.
एक एक्कावन्नला. तर पाहता एक लाख एक्कावन्न हजार रुपयाला सौदा झालेला आहे. बाबू कवटेकर उर्फ रवी कवटेकर यांनी दिलेले. ए बाबू नंबर सांग.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा
हा हम्म नंबर नाही कळाला.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा चोवीस अठ्ठ्याण्णव.
हा हा तर पाहताय मित्रांनो असा. तर मित्रांनो हिरापूर बाजारामधली आपली दुसरी जोड जी आहे ती देखील विक्री झालेली. आणि हिरापूर बाजारहून आता कोणत्या गावाला चालली, काय चालली, आपण थोडीशी माहिती वगैरे घेऊया. काय नाव आहे मामा तुमचं?
भाऊसाहेब उगल बुगले.
बाळूसाहेब. हा, ओगल मुगले.
भाऊसाहेब उगल बुगले.
कोणतं गाव आहे आपलं?
नारेवाडी.
नारेवाडी. तालुका कोणता येतो तुम्हाला? केज येतो. शेती कामाला घेतलेत बैल. कितीला घेतले काय? एक लाख पाच हजार रुपयाला. दात वगैरे चेक करून घेतले? जुपणीच्या बोलीत दिलेत का कसे दिलेले?
तुमच्या बोलीत दिले.
जुपणीच्या बोलीत आहेत. तर पाहता मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपयाला व्यवहार झालेला यांचा. तुमची ओळख सांगा दादा, थोडी नाव सांगा तुमचं.
अक्षय उगल मुगले.
वडील आहेत. तर पाहता मित्रांनो, असे खोंडा आहेत बाजारामधून हे विक्री होऊन चाललेले आहेत. तुम्ही देखील बाजारात येऊन खरेदी करू शकता. खरेदी तुमच्या जिम्मेदारीवर करावी, चॅनल जिम्मेदारी घेणार नाही. हे बाळासाहेब यांनी दिलेले आहेत. किती दिले बाळासाहेब?
पंच्याण्णव.
<laughs> एक पाच नाही देत ते.
एक पंधरा एक पाच म्हणजे.
बरं, काय दिले दिले झुपणीच्या बोलीत बोलीत दिले, सगळ्या बोलीत दिलेले.
हा.
बरं, उधारी का रोख चोख झाले?
नाही, उदाहरण संबंधातली माणसं आहेत आपले.
संबंधातले माणसं आहेत, उधारीत झालेली.
दोन तीन दिवसात देतो म्हणजे.
बर, तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा अठ्ठ्याहत्तर बावीस नव्वद.
हा हा त्यांची काय सांगितली किंमत पलीकडचे?
त्यांची एक पंचवीस.
एक लाख पंचवीस. दातावर कशी येते ते?
सहा सहा.
सहा सहा दात. झोपण्याच्या बोलीत.
हा.
बर, कसे आहेत दातावर?
चार चार दात होते.
चार चार दात. काय सांगितले त्यांचे?
नव्वद.
नव्वद हजार. झोपण्याच्या बोलीत आहेत, कामाच्या बोलीत आहेत सगळ्या.
कशाला घ्या.
हे वासराचे दोन दोन दात.
दोन दोन दात होते.
हे आहेत धरलेले गाडीला का कामाला धरलेले?
चारलेले. नाही, गाडी धरलेले.
गाडीला धरलेले. काय सांगितले यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. व्यवहारात कमी जास्त होईल. त्यांची काय सांगितले?
पंच्याहत्तर.
हे कसे आहेत दातावर? दोन दोन दात. पंच्याहत्तर हजार. जुपणीचे गाडीला.
गाडी.
बर, खाली बसलेलं
खाली वाचायले पस्तीस.
पस्तीस. ह्याचे काय सांगितले?
चाळीस.
चाळीस हजार. सांगा नंबर.
नव्याण्णव बावीस एक्केचाळीस सव्वीस झिरो तीन.
हा हा ठीक. चार चार दात आहेत. काय सांगितले त्यांचे?
त्यांची एकतीस.
पलीकडचे कोणावाले आहेत?
ते काय काय मिळालं?
शेतकऱ्याचे आहेत का?
हा, शेतकऱ्याचे.
बर, सांगा नंबर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन एकतीस सत्तर.
ठीक. काय सांगितले यांचे?
यांची किंमत सांगितली पासष्ट हजार.
पासष्ट हजार. जुळलेले.
जुळलेले.
बर, ते पलीकडच्या गावरांचे?
गावरानची सांगितले नव्वद.
नव्वद हजार. नंबर सांगा.
नंबर
हम्म
त्र्याण्णव बावीस एक्क्याण्णव त्र्याण्णव त्रेचाळीस.
हम्म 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 ठीक. भारत काय सांगितले यांचे? काय सांगितले यांचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसे आहेत?
चार चार.
झोपायची बोली?
गाडीच्या बोलीत.
गाडीच्या बोलीत आहेत.
हम्म.
बर. ह्यांचे काय सांगितले?
यांचे सत्तर.
दाताला?
दोन चार.
दोन दात, चार दात. हे कशाला चालू आहेत?
हे सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहेत. बर. पुढचे नानावाले आहेत का?
नानावर.
सांग नंबर सांग तुझा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
सांगा नाना यांचे. सत्तर हजार रुपये. सत्तर हजार. दाताला कसे आहेत? चार चार दात आहेत. ते पलीकडच्याचे बत्तीस हजार रुपये, चार दात. फिक्स किमतीत मित्रांनो द्यायच्या डायरेक्ट. नंबर घ्या, नंबर सांगा नाना. अठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणतीस शहाण्णव या नंबरवर मित्रांनो फोन करून खरेदी करू शकता.
एकोणतीस शहाण्णव.
काय सांगितले यांचे? हम्म
पासष्ट.
दाताला कसे आहेत?
दोन चार.
दोन दात, चार दात. जुपणी आहेत?
झुपणी सगळ्याला.
बर. पलीकडचं कोण आवलंय? नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट सव्वीस एकोणसाठ चोपन्न.
हम्म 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 ठीक. काय सांगितले हो यांचे? पंचेचाळीस. आदत आहेत. यांचे पासष्ट. हे प मधले एकसष्ट. ते घायण्याचे आहेत का पलीकडचे? नंबर सांगा. हा हा ठीक.
लांब घे.
ते गायनाथ यांचे किती? ऐंशी. दातावर चार चार दात. निवांत. काय म्हणता, बैल खरेदीला? एक हा हे कसे आहेत दातावर? चार चार दात आहेत. जुपणे जापणे गाडीला चलतेत समजा.
हा.
किती सांगितले यांचे? एक लाख तीस.
तीन खाण्याकडे रस्ता जातो तिकडे.
पैशाला देईन ना तेव्हा. मशीला सांगा मग संध्याकाळ पुस्तक कुठे मी पैसे त्यांना दिले तर मी देतो.
किती सांगितले
एक
ह्यांचे? किती रे ह्यांचे? किती? एक वीस.